नमस्कार मंडळी, आज आपण संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी झटपट तयार होणारा कुरकुरीत स्ट्रीट food बनवतोय. आणि स्ट्रीट food म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला फार आवडतं. तर एक चमचाभर तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे घालायचे आणि त्यानंतर एक चमचा आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा. ठेचा घालायचा नसेल तर मिरची चिरून आणि आलं लसूण पेस्ट वेगळी घातली तरीही चालेल. थोडंसं परतून घेतलं की पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाव चमचा गरम मसाला पावडर. कोथिंबीर घातली की मग पावडर मसाले करपत नाही. गॅस अगदी मंद ठेवायचा, थोडंसं मिक्स करायचं. त्यानंतर तीन मध्यम आकाराचे उकडून साल काढून घेतलेले बटाटे मॅश करून यामध्ये घालायचे. जास्त बारीक वगैरे करण्याची गरज नाही. त्यानंतर हा उकडलेला बटाटा मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा चाट मसाला पावडर, चाट मसाला नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता मॅशर किंवा चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मॅश करत करत एकजीव करायचं आहे, म्हणजे संपूर्ण मसाले व्यवस्थित एकजीव होईल आणि बटाटासुद्धा मॅश होईल. आपल्याला मस्त मऊसूत असा हा आलू मसाला हवा आहे, बटाट्याचे मोठे मोठे तुकडे ठेवायचे नाही. छान मॅश करून झालं, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करून हा आलू मसाला गार करण्यासाठी बाजूला ठेवायचा. आता झटपट हिरवी चटणी तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची, ही तिखट आहे म्हणून मी एकच घेते, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मुठभर कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा लिंबाचा रस, थोडासा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर संपूर्ण एक लिंबाचा रस घालायचा. चटणीला छान बाइंडिंग यावी, एकसंध आणि दाटसर चटणी तयार व्हावी म्हणून एक ब्रेड स्लाइस तोडून आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालायचं, पाणी जास्त घालायचं नाहीये. त्यानंतर मस्त अशी ही चटणी वाटून घ्यायची. इथे आपली मस्त दाटसर एकसंध हिरवीगार चटणी तयार झाली. स्ट्रीटवर सुद्धा ते लोकं दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये एक ब्रेड स्लाइस तोडून घालतात. आता इथे आपल्याला काही भाज्यांचे पातळ पातळ स्लाइस करून घ्यायचे. तर सुरीच्या मदतीने तुम्ही अगदी पातळ चिरून घेतलं तरीही चालेल, पण मी काय करते, जे आपले बटाट्याचे चिप्स करण्याचं स्लायसर असते ना, त्याने स्लाइस करून घेते. अगदी कमी वेळेमध्ये आणि एकसारखे स्लाइस होतात. तर इथे मी अर्ध्या शिमला मिरचीचे स्लाइस करून घेतले, त्यानंतर काकडीचे साल काढून स्लाइस केले, एक कांद्याचे दोन भाग करून घेतले आणि त्याचंसुद्धा पातळ स्लाइस करून घेतले. फक्त टोमॅटो आणि उकडलेला बटाटा मी हाताने पातळ चिरून घेतलाय. आता इथे आपण सँडविच असेंबल करून घेऊया. तर आज आपण दोन प्रकारचं सँडविच करतोय. तर सर्वप्रथम आपण मुंबई स्ट्रीट स्टाईल आलू मसाला सँडविच तयार करूया. हे तीन लेअरचं असतं. एक ब्रेड स्लाइस घेतली आहे, त्यावर बटर लावायचं, त्यानंतर हिरवी चटणी लावायची. बटर लावल्याने काय होतं, चटणीमध्ये जे थोडंफार मॉइश्चर असतं ते ब्रेड स्लाइसमध्ये सोक होत नाही आणि ब्रेड स्लाइस मऊ पडत नाही. त्यानंतर तयार करून घेतलेला आलू मसाला ठेवायचा आणि व्यवस्थित एंड टू एंड आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे.
आलू मसाला व्यवस्थित स्प्रेड करून झाला की हे कांद्याचे जे आपण स्लाइस करून घेतले ते ठेवायचे. कांद्याचे असं स्लाइस करायचे नसेल तर भाजीला चिरतो तसा चौकोनी चिरून घेतला तरीही चालेल. इथे परत एक ब्रेड स्लाइस घेतली आहे, त्यावर बटर लावायचं आणि परत हिरवी चटणी लावायची. स्ट्रीटवर सुद्धा ते लोकं ही जी सँडविचची चटणी असते ती तयार करताना त्यामध्ये दाटसरपणासाठी ब्रेड घालतात. ही चटणी तयार करताना पुदिना वापरला जात नाही आणि चवीला थोडीशी तिखट ठेवली जाते. आता जी चटणीची बाजू आहे ती कांद्यावर ठेवायची, परत वरच्या बाजूने थोडीशी हिरवी चटणी लावायची आहे आणि आता यावर टोमॅटोचे स्लाइस ठेवायचे. तर टोमॅटो मी हाताने चिरला होता कारण स्लायसरने याचे स्लाइस व्यवस्थित होत नाही. त्यानंतर शिमला मिरचीचे पातळ असे काप ठेवायचे, म्हणजे खातानाही व्यवस्थित खाता येतात, खूप जाड जाड वाटत नाही. आणि त्यानंतर थोडासा चाट मसाला घालायचा आणि परत बटर आणि हिरवी चटणी लावलेली ब्रेडची स्लाइस यावर ठेवायची. आता आपण सँडविच टोस्ट करून घेऊया. त्यासाठी इथे मी लोखंडी तवा गरम केला आहे, त्यावर बटर टाकायचा आणि सँडविच ठेवायचा आहे. सँडविचवरतून एक प्लेट ठेवायची आणि हलक्या हाताने प्रेशर अप्लाय करायचं, म्हणजे खालच्या बाजूने सँडविच व्यवस्थित टोस्ट होतं. तुम्ही ग्रिल पॅनवर करत असाल तर असं प्रेशर अप्लाय केलं की मस्त यावर ग्रिल मार्कसुद्धा व्यवस्थित येतात. फक्त हलक्या हाताने करायचं. खालची बाजू व्यवस्थित टोस्ट झाली की वरतून एकदा बटर लावायचं आणि हलक्या हाताने याला फ्लिप करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला सँडविच व्यवस्थित टोस्ट करून घ्यायचं. प्लेटने हलकंसं प्रेशर अप्लाय करायचं. इथे मी लोखंडी तवा घेतलाय, तुम्ही याऐवजी कुठलाही तवा घेऊ शकतात. सँडविच मेकर असेल तर सँडविच मेकरमध्ये सुद्धा करू शकतात. आता सँडविच किती कुरकुरीत हवं आहे त्यानुसार भाजून घ्यायचं. मस्त इथे आलू मसाला सँडविच तयार झालं. आता दुसऱ्या पद्धतीचं सँडविच दाखवते. पटकन ब्रेड स्लाइसवर दोन्ही बाजूंना थोडंसं बटर लावायचं. एका बाजूला हिरवी चटणी लावून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला टोमॅटो केचप आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी चटणी लावलेल्या बाजूवर आपल्याला उकडून घेतलेल्या बटाट्याचे स्लाइस ठेवायचे, त्यावर थोडासा चाट मसाला, त्यानंतर कांदा, काकडीचे काप ठेवायचे, सोबतच टोमॅटो आणि शिमला मिरची. इथे तुम्ही आवडीनुसार बीटचे काप, गाजरचे काप ठेवले तरीही चालेल. वरतून थोडासा चाट मसाला आणि टोमॅटो केचप लावलेली स्लाइस त्यावर ठेवायची. आता हा सँडविच टोस्ट करताना तवा हलका गरम ठेवायचा, त्यावर बटर टाकायचं, थोडासा पावभाजी मसाला आणि एका बाजूने हे सँडविच व्यवस्थित त्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे. आणि जी बाजूला आपण व्यवस्थित पावभाजी मसाला वगैरे लावलाय ती बाजू व्यवस्थित टोस्ट करायची, वरतून हलकंसं प्रेशर अप्लाय करायचं. वरच्या बाजूलाही थोडंसं बटर लावून घ्यायचं आणि वरतून थोडासा पावभाजी मसाला घालायचा, म्हणजे या बाजूनेही छान टेस्ट येईल. खालची बाजू व्यवस्थित टोस्ट झाली की उलटून दुसऱ्या बाजूनेही टोस्ट करून घ्यायचं. मस्त इथे आपलं वेगळं असं हे सँडविच तयार झालं. हे सँडविचसुद्धा चवीला खूप छान लागतं.
तर इथे आपले दोन्ही प्रकारचे सँडविच तयार झालेले आहे. तुम्हाला कट करून दाखवते. वरतून छान कुरकुरीत आहे, आतून मस्त फ्लेवरफुल आहे, भाज्या आहे. तुम्ही इथे व्हाईट ब्रेडच्या ऐवजी ब्राऊन ब्रेडसुद्धा वापरू शकतात. मुलांना सुट्ट्या आहे, संध्याकाळच्या snacks च्या वेळी बनवू शकतात आणि संध्याकाळी खाल्लं ना की मग रात्री जेवणात इतकी भूकसुद्धा लागत नाही. हे दुसऱ्या पद्धतीचं पावभाजी फ्लेवरचं सँडविचसुद्धा खूप मस्त लागतं. तुम्ही सुद्धा हे सँडविच नक्की ट्राय करा. सर्व करताना वरतून चीज किसून किंवा बारीक शेव घालून सर्व करू शकतात. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा चमचमीत आणि चटपटीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.